दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील भिरवंडे मुरडवेवाडी येथील रहिवासी सचिन बाळकृष्ण सावंत, वय वर्ष 39, हे मंगळवारी रात्री काही कामानिमित्त कणकवलीहून मँगलोर एक्सप्रेसने मुंबईकडे निघाले होते. सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास एक्सप्रेसमधून दिवा रेल्वे स्टेशनवर उतरत असताना तोल जाऊन पडल्याने ते गंभीररित्या जखमी झाले होते. रेल्वे गाडी स्लो झाल्याचं पाहून त्यांनी उतरण्याचा प्रयत्न केला, त्यात त्यांचा तोल गेला. त्यांच्या पायांना गंभीररित्या दुखापत झाली होती. त्यांना तात्काळ रेल्वे पोलिसांनी स्थानिकांच्या सहाय्याने उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल केलं होतं. मात्र मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्याने उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. हरहुन्नरी मनमिळाऊ स्वभाव असलेल्या सचिन सावंत यांच्या अपघाती निधनानं भिरवंडे गावावर शोककळा पसरली. सचिनचा मृतदेह बघता सावंत कुटुंबानं आर्त हंबरडा फोडला. सचिन सावंत यांच्या अपघाती निधनानं कुटुंबावर मोठा आघात झाला असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. गावच्या सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमातही ते नेहमीच अग्रेसर असत. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगी, भाऊ, वहिनी, काकी असा परिवार आहे. सचिन सावंत यांच्या पार्थिवावर भिरवंडे येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.